सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक परिवर्तन शेतकरी महिला संघ, धाकोरे, तालुका सावंतवाडी. अध्यक्षा श्रीमती मनीषा विठ्ठल गोवेकर, माजी पंचायत समिती सदस्य. उपाध्यक्षा श्रीमती जयवंती दिगंबर गोवेकर. सचिव श्रीमती शुभदा कृष्णा गोवेकर. खजिनदार श्रीमती पूजा हरीश कोठावळे. तसेच श्रीमती वैष्णवी उमेश गोवेकर, श्रीमती बबिता बाबाजी गोवेकर, श्रीमती संध्या राजाराम मुळीक, श्रीमती स्वप्नाली संजय पालियेकर, श्रीमती रुपाली रामचंद्र मुळीक, श्रीमती रितिशा राया गवस, श्रीमती प्रेरणा प्रकाश गवस. आणि रवा करंजी, साठ्याच्या करंजी, बेसन लाडू उपलब्ध आहेत. संपर्क एक्याण्णव तेवीस त्रेसष्ट एकोणतीस अठ्ठ्याण्णव सत्तावीस आणि चौऱ्याण्णव झिरो तीन एकोणीस तेवीस शहात्तर.